नमस्कार. कधी विचार केलाय का की काही पुस्तकं आपल्याला इतकी का आवडतात? म्हणजे लेखक नेमकं काय विचार करत असेल लिहिताना आणि आपण वाचक म्हणून त्यात काय शोधत असतो? आजच्या आपल्या या चर्चेत आपण साहित्याच्याच याच मूलभूत उद्देशाचा, याच प्रयोजनाचा शोध घेणार आहोत, जो लेखक आणि वाचक या दोघांनाही एकत्र बांधून ठेवतो. अगदी हाच तो प्रश्न आहे. साहित्य का निर्माण होतं आणि ते का वाचलं जातं? हा प्रश्न अगदी केंद्रस्थानी आहे. आणि खरं सांगायचं तर या प्रश्नाच्या उत्तरातच साहित्याचं खरं प्रयोजन लपलेलं आहे. आज आपण तेच उलगडून बघणार आहोत.
तर या सगळ्या चर्चेमध्ये एक शब्द खूप महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे प्रयोजन. प्रयोजन म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर उद्देश किंवा हेतू. हा एकच शब्द आपल्याला फक्त लेखकाच्या मनात काय चाललंय हेच नाही दाखवणार, तर एक वाचक म्हणून आपल्या स्वतःच्या प्रेरणा समजून घ्यायलाही मदत करणार आहे.
चला मग बघूया आपला आजचा प्रवास कसा असेल. सगळ्यात आधी आपण लेखकाच्या निर्मिती प्रेरणेपासून सुरुवात करू. मग वळूया वाचकाच्या आस्वाद प्रेरणेकडे. त्यानंतर वाचनाचे जे सखोल फायदे आहेत तेही जाणून घेऊ. आणि मग शेवटी लेखक आणि वाचक या दोघांनाही जोडणाऱ्या त्या अंतिम आनंदाच्या शोधापर्यंत पोचू. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. नाण्याची पहिली बाजू बघूया, म्हणजे लेखकाची निर्मिती प्रेरणा. लेखकाला नेमकं काय लिहायला उद्युक्त करतं?
बरं, काही प्रेरणा तर अगदी सरळ आणि व्यावहारिक असतात. म्हणजे कसं, कीर्ती मिळवणं, मानसन्मान, पैसा किंवा कधीकधी समाजात एखादा विशिष्ट विचार पोचवायचा असतो. तुम्ही बघा ना, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या काळात साने गुरुजी असतील किंवा स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी जे काही लिहिलं त्याच्यामागे देशभक्तीची किती मोठी ज्वलंत प्रेरणा होती. त्यांचा हेतू एकदम स्पष्ट होता, समाजाला प्रेरित करायचं, बदल घडवायचा.
पण हे सगळं झालं बाह्य जगाबद्दल. याच्याही पलीकडे काहीतरी असतं, काहीतरी खोल, खूप व्यक्तिक. यात येतात दोन गोष्टी. एक म्हणजे आत्माविष्कार, स्वतःला व्यक्त करण्याची एक तीव्र इच्छा. आणि दुसरा म्हणजे आत्मशोध, म्हणजे लिहिताना स्वतःचाच शोध घेणं. या प्रेरणा लेखकाला स्वतःच्या आत डोकावून बघायला भाग पाडतात.
तर ही झाली लेखकाची बाजू. आता नाणं पलटवूया आणि दुसऱ्या बाजूला येऊया, म्हणजे वाचकाची बाजू. आपण एखादं पुस्तक हातात का घेतो, का वाचतो?
आणि याची कारणं बघा आपल्या सगळ्यांच्या ओळखीची आहेत. कधी फक्त टाइमपास, मनोरंजन म्हणून, कधी रोजच्या टेन्शनमधनं सुटका हवी असते नाही का, कधी स्वप्नांच्या जगात हरवून जायचं असतं, तर कधी फक्त काहीतरी नवीन जाणून घेण्याची उत्सुकता असते. आणि हो, ज्ञान मिळवण्यासाठी किंवा आपल्या एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन शोधण्यासाठी सुद्धा आपण वाचतोच.
पण गंमत अशी आहे की साहित्याचा खराखुरा तो जो उच्च दर्जाचा आनंद असतो ना, तो मिळवण्यासाठी दोन गोष्टी लागतात. पहिली आहे सहृदयता. म्हणजे काय, तर त्या कथेतल्या पात्रासोबत हसण्याची आणि रडण्याची क्षमता.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे विकसित अभिरुची, म्हणजे आपलं वाचन, आपली साहित्याची समज हळूहळू वाढवत नेणं. हे जमलं की मग साहित्यातला तो खरा परमोच्च आनंद मिळतो.
आणि मग जेव्हा हा प्रवास सुरू होतो, तेव्हा तो फक्त मनोरंजनापुरता राहत नाही. त्याचे फायदे इतके खोलवरचे आहेत की ते आपलं आयुष्यही बदलू शकतात.
एक विचार करा, आपलं आयुष्य, आपले अनुभव किती मर्यादित असतात, बरोबर? पण एक चांगलं पुस्तक ते एका खिडकीसारखं असतं, जी उघडल्यावर आपण आपल्या छोट्या जगाच्या बाहेर डोकावू शकतो. ते आपल्याला मानवी जीवनाचं इतकं मोठं, इतकं विविधरंगी दर्शन घडवतं की जणू काही आपण एकाच जन्मात अनेक आयुष्य जगतो.
आणि ह्या अनुभवातून आपल्याला दोन प्रकारचे अफलातून आनंद मिळतात. पहिला आहे पुन्हा प्रत्यय, म्हणजे वाचताना अचानक वाटतं, अरेच्चा, हे तर अगदी माझ्यासोबत घडलंय. आपल्याच अनुभवाला पुस्तकात बघण्याचा तो आनंद. आणि दुसरा आहे नवप्रत्यय, म्हणजे काहीतरी पूर्णपणे नवीन, कधीही न अनुभवलेलं, अद्भुत असं काहीतरी वाचायला मिळण्याचा थरार, जो आपल्याला एका वेगळ्याच दुनियेची सफर घडवतो.
तर मग साहित्याची खरी ताकद इथेच आहे. ते आपल्याला माणसाच्या आयुष्यातली गुंतागुंत, त्याची खोली दाखवतं. मोठमोठ्या गहन प्रश्नांवर विचार करायला लावतं. आपली जी काही मूल्य असतात ती अधिक घट्ट होतात आणि जगाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन खऱ्या अर्थाने प्रगल्भ होतो, मोठा होतो.
आणि या सगळ्या प्रवासाच्या शेवटी आपण एका अंतिम टप्प्यावर येतो, एका अशा उद्देशावर जो लेखक आणि वाचक ह्या दोघांनाही एकाच धाग्यात बांधतो.
ते प्रयोजन म्हणजे स्थळ, काळ आणि परिस्थिती या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एका उच्च कोटीच्या अलौकिक आनंदाची प्राप्ती करणं. हो, हेच आहे साहित्याचं अंतिम आणि सर्वश्रेष्ठ प्रयोजन. सगळ्या चर्चेचं हेच सार आहे.
ह्या आनंदाला एक खास शब्द आहे, अलौकिक आनंद. हा आपल्या रोजच्या जगण्यातल्या सुखदुःखांच्या खूप खूप पलीकडचा असतो. जेव्हा आपण एखाद्या कलेशी, एखाद्या पुस्तकाशी पूर्णपणे एकरूप होतो ना, तेव्हा मिळणारा तो एक दिव्य, शब्दांत न मांडता येणारा अनुभव आहे. आणि गंमत म्हणजे ह्याच आनंदाच्या शोधात लेखक आणि वाचक दोघेही असतात.
तर मग जाता जाता एक प्रश्न आठवून बघा, असं कोणतं पुस्तक आहे किंवा कोणती कविता ज्याने आपल्याला या जगाच्या पलीकडचा अनुभव दिला? तो अलौकिक आनंद कोणत्या साहित्यामधून मिळाला, यावर नक्कीच विचार करा.
आपण का लिहितो किंवा एखादं पुस्तक हातात घेऊन ते का वाचतो, हे प्रश्न खरं तर आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडतात. आणि गंमत म्हणजे या अगदी मूलभूत प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात डोकावून पाहावं लागेल. चला, थेट 11व्या शतकात जाऊया.
हो, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच, नाही का? म्हणजे एखादी कविता वाचताना आपल्याला इतकं का भरून येतं? किंवा एखादा लेखक तो नक्की कशासाठी लिहितो? काय प्रेरणा असते त्याची?
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या प्रश्नांची उत्तरं आजपासून जवळजवळ 900 वर्षांपूर्वीच एका महान भारतीय विद्वानाने देऊन ठेवली आहेत. त्यांचं नाव होतं मम्मट आणि त्यांनी आपल्या काव्यप्रकाश नावाच्या प्रसिद्ध ग्रंथात साहित्याच्या निर्मितीमागे नेमकी काय कारणं असतात याचा अगदी सखोल विचार मांडलाय. आणि हा आहे तो मूळ संस्कृत श्लोक. आता जरी हा श्लोक थोडा कठीण वाटत असला तरी ह्याच एका श्लोकात साहित्याच्या निर्मितीमागे असलेली सहा मुख्य कारणं किंवा ज्याला प्रयोजनं म्हणतात ती दडलेली आहेत. चला तर मग एक एक करून ही सगळी प्रयोजनं सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर मम्मटांनी ही जी सहा कारणं सांगितली आहेत ना, ती आपण अजून सोप्या पद्धतीने समजून घेण्यासाठी तीन गटामध्ये विभागू शकतो. यातली काही कारणं आहेत लेखकाशी संबंधित, काही आहेत वाचकाशी संबंधित आणि काही तर त्याही पलीकडे जाऊन थेट आपल्या आत्म्याला स्पर्श करणारी आहेत.
तर सुरुवात करूया त्या कारणांपासून जी थेट लेखकाशी जोडलेली आहेत. बरोबर आहे, कोणतीही व्यक्ती जेव्हा काहीतरी निर्माण करते तेव्हा त्यामागे काही ना काही वैयक्तिक प्रेरणा तर असणारच, नाही का? यातलं पहिलं वहिलं प्रयोजन आहे यश. सोप्या भाषेत सांगायचं तर कीर्ती आणि प्रसिद्धी. विचार करा, आपलं लेखन जेव्हा लोकांपर्यंत पोहोचतं, त्यांना ते मनापासून आवडतं, तेव्हा लेखकाला जो आदर मिळतो, जो सन्मान मिळतो, तो आनंद खरंच अमूल्य असतो.
पण अर्थात याचा अर्थ असा नाही की सगळेच फक्त प्रसिद्धीसाठी लिहितात. संत ज्ञानेश्वर किंवा कुसुमाग्रज यांच्यासारखे महान साहित्यिक केवळ प्रसिद्धीसाठी लिहित नव्हते. यश हा त्यांच्या महान कार्याचा एक नैसर्गिक परिणाम होता, एक बाय प्रॉडक्ट होता. पण हो, हेही तितकंच खरं आहे की वाचकांकडून मिळणारा प्रतिसाद लेखकाला अधिक चांगलं लिहिण्याची ऊर्जा नक्कीच देतो.
आता दुसरं प्रयोजन आहे अर्थकृते. याचा सरळ सरळ अर्थ आहे आर्थिक लाभ, पैसा. कारण शेवटी लिहिणं हे एक काम आहे, एक कौशल्य आहे आणि प्रत्येक कामाचा योग्य मोबदला मिळायलाच हवा, नाही का?
पूर्वीच्या काळी बघा, कालिदासांसारख्या महान कवींना राजाश्रय मिळत असे. आजच्या काळात लेखक आपल्या लेखनातूनच उदरनिर्वाह करतात. त्यामुळे मम्मट म्हणतात की पैसा हे एक महत्त्वाचं प्रयोजन आहे, पण ते सर्वस्व नाही. कारण कलेच्या निर्मितीचा जो आनंद असतो ना, तो कुठल्याही आर्थिक मोबदल्याच्या खूप पलीकडचा असतो.
बरं, ही झाली लेखकाच्या बाजूची कारणं. आता जरा वाचकाच्या दृष्टिकोनातून पाहूया. कारण साहित्य केवळ लेखकासाठी नसतं, ते वाचकालाही खूप काही देतं. पण काय देतं नक्की? तिसरा प्रयोजन आहे व्यवहारविद्ये. याचा अर्थ आहे जगाचं ज्ञान, व्यवहारज्ञान. साहित्य म्हणजे काय, तर एक प्रकारे माणसाच्या स्वभावाचा, नात्यांमधल्या गुंतागुंतीचा आणि समाजाच्या रीतिरिवाजांचा आरसाच असतो. म्हणजे बघा, एखादी कादंबरी वाचताना आपण त्या पात्राचं आयुष्य जगत असतो. उदाहरणार्थ भालचंद्र नेमाडे यांची कोसला आठवतेय? त्यातला पांडुरंग सांगवीकर, त्याचे अनुभव वाचताना कितीतरी लोकांना ते आपलेच वाटले. आणि यातूनच आपल्याला माणसं कशी ओळखावीत, वेगवेगळ्या परिस्थितीत कसं वागावं याचं एक अप्रत्यक्ष शिक्षणच मिळतं.
आता येतं चौथं प्रयोजन आणि खरं सांगायचं तर हे माझं सगळ्यात आवडतं प्रयोजन आहे, कांता संमित उपदेश. याचा अर्थ काय?
तर एखाद्या प्रिय व्यक्तीने प्रेमाने दिलेल्या सल्ल्यासारखं उपदेश. साहित्य आपल्याला कधीच ओरडून किंवा आज्ञा देऊन शिकवत नाही. ते गोष्टींच्या माध्यमातून अगदी हळुवारपणे आपल्या मनात चांगले विचार रुजवतं.
आणि हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी मम्मटाने संवादाचे तीन सुंदर प्रकार सांगितले आहेत. पहिला आहे प्रभुसंहिता, म्हणजे वेदांसारखी हे कर, हे करू नकोस अशी थेट आज्ञा. दुसरा आहे सुहृत्संहिता, म्हणजे इतिहासासारखा मित्राचा सल्ला, असं केल्याने असं होतं, तसं केल्याने तसं होतं. आणि तिसरा, सगळ्यात प्रभावी, कांतासंहिता, म्हणजे साहित्यातून मिळणारा प्रिय व्यक्तीच्या सल्ल्यासारखा प्रेमळ उपदेश, जो थेट आपल्या बुद्धीला नाही तर हृदयाला भिडतो.
चला, आता आपण शेवटच्या दोन आणि सगळ्यात गहन, सगळ्यात महत्त्वाच्या प्रयोजनांकडे वळूया. ही ती प्रयोजनं आहेत जी थेट आपल्या आत्म्याला स्पर्श करतात.
पाचवं प्रयोजन आहे शिवेतर क्षतये. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण आपण तो फोडून बघूया. शिव म्हणजे शुभ, चांगलं. शिवेतर म्हणजे जे शुभ नाही, म्हणजेच अशुभ. आणि क्षतये म्हणजे नाश. थोडक्यात काय, तर अशुभाचा नाश करणे. साहित्य आपलं वाईट गोष्टींपासून रक्षण करतं. पूर्वीच्या काळी लोक संकट टाळण्यासाठी रामरक्षासारखी स्तोत्र वाचत असत, तो याचा एक भाग झाला. पण आजच्या काळात या प्रयोजनाचा अर्थ खूप मोठा आणि व्यापक आहे. विचार करा, नटसम्राटसारखं नाटक जेव्हा म्हातारपणाच्या एकाकीपणासारख्या मोठ्या सामाजिक समस्येवर प्रकाश टाकतं, तेव्हा ते एका सामाजिक अशुभाचा नाश करण्याचंच तर काम करतं, नाही का? पण या पाचही कारणांच्या पलीकडे जाऊन मम्मटांनी साहित्याचं एक अंतिम, एक सर्वश्रेष्ठ प्रयोजन सांगितलं आहे. आणि त्यांच्या मते हेच साहित्याचं खरं सार आहे, खरा आत्मा आहे.
आणि ते प्रयोजन आहे सद्यः परनिवृत्तये. याचा अर्थ आहे कलाकृतीच्या अनुभवातून मिळणारा तात्काळ अलौकिक आनंद. एक असा आनंद ज्याची तुलना दुसऱ्या कुठल्याही भौतिक सुखाशी होऊच शकत नाही.
हा तो क्षण आहे जेव्हा लेखक लिहितो आणि वाचक वाचतो आणि दोघेही त्या लेखनात हरवून जातात. किंवा समजा जाणता राजासारख्या महानाट्याचा प्रयोग सुरू आहे आणि कलाकार आणि प्रेक्षक दोघेही त्यात इतके समरस होऊन जातात की त्यांना काळाचं, जागेचं भानच राहत नाही. तो क्षण म्हणजे सद्यः परनिवृत्तये. हाच कलेचा आणि साहित्याचा सर्वोच्च बिंदू आहे.
तर मग प्रश्न उरतो की 900 वर्षांपूर्वी सांगितलेली ही कारणं आजच्या या डिजिटल युगातही तितकेच लागू पडतात का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच पडतात.
जरा विचार करून बघा, आजच्या काळातले चित्रपट असोत, वेब सिरीज असोत किंवा अगदी सोशल मीडियावरचा कंटेंट असो, या सगळ्यांच्या निर्मितीमागे काय आहे हे समजून घेण्यासाठी मम्मटाची ही सहा प्रयोजनं एक कालातीत, एक टाइमलेस फ्रेमवर्क देतात. यशापासून ते त्या अलौकिक आनंदापर्यंत सगळं काही यात येतं.
त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा आपण एखादं पुस्तक वाचू, एखादा सिनेमा पाहू किंवा अगदी कोणतीही कलाकृती अनुभवू, तेव्हा क्षणभर थांबा आणि विचार करा, याच्या निर्मितीमागे मम्मटाने सांगितलेले नेमकं कोणतं प्रयोजन असेल? यश, पैसा, ज्ञान की तो सर्वोच्च अलौकिक आनंद?
चला, सुरुवात करूया लेखकाच्या बाजूने. अशी कोणती गोष्ट आहे जी त्यांना काहीतरी नवीन निर्माण करायला, लिहायला भाग पाडते?
कुठल्याही लेखनाच्या मुळाशी असतं आत्माविष्कार. ही एक तीव्र इच्छा आहे स्वतःच्या आतल्या भावनांना, अनुभवांना आणि विचारांना शब्दांचं रूप देण्याची. लेखक जणू काही आपलं आतलं जग कागदावर उतरवत असतो, त्याला एक ठोस आकार देत असतो.
आणि ही अभिव्यक्तीची परंपरा आपल्या मराठी साहित्यात खूप खोलवर रुजलेली आहे. बघा ना, संत तुकारामांनी त्यांच्या अभंगातून भक्ती आणि विद्रोह व्यक्त केला. पुढे केशवसूत आणि मर्ढेकरांनी त्यांच्या कवितांमधून आधुनिक माणसाच्या मनातली घालमेल मांडली. प्रत्येकाची अभिव्यक्ती वेगळी होती, पण त्यामागची प्रेरणा एकच होती, आत्माविष्कार.
आता गंमत बघा, हा आत्माविष्कार कधीकधी फक्त वैयक्तिक राहत नाही, तर तो एक सामाजिक भूमिका घेतो. आणि इथेच उद्बोधन आणि प्रचार यातला फरक समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. उद्बोधन म्हणजे जिथे लेखकाचा हेतू जीवनाबद्दलची समज वाढवणं असतो, तर प्रचार म्हणजे जिथे एका विशिष्ट विचारसरणीला पुढे नेण्याचा प्रयत्न असतो.
उद्बोधनाचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हना आपटे यांच्या कादंबऱ्या. त्या वाचायला मनोरंजक होत्या, पण त्या कथांच्या ओघात विचारांचं बीजारोपण करायच्या. सामाजिक जाणीव आणि नैतिक मूल्य वाचकांच्या मनात अगदी सहजपणे रुजायची, जणू काही साखरेच्या वेष्टनातून दिलेली एखादी औषधाची गोळी.
आणि दुसरीकडे प्रचार या हेतूचं एक शक्तिशाली उदाहरण म्हणजे दलित साहित्य. या साहित्याने अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि विशिष्ट सामाजिक संघर्षांबद्दल समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी लेखणीचा एक शस्त्र म्हणून प्रभावी वापर केला.
तर ही झाली लेखकाची बाजू, त्याची प्रेरणा, त्याचा हेतू. पण कोणतीही गोष्ट लेखकावर थांबत नाही, नाही का? ती पूर्ण होते वाचकामुळे. मग वाचक पुस्तकाकडे का ओढला जातो? त्याला नेमकं काय हवं असतं? चला, आता नाण्याची दुसरी बाजू पाहूया.
आता आपण पाहूया वाचकाचा शोध, तो साहित्यातून काय मिळवतो?
सगळ्यात पहिलं कारण म्हणजे आपली नैसर्गिक जिज्ञासा. दुसऱ्यांच्या मनात काय चाललंय, वेगळ्या काळात वेगळ्या दिशात आयुष्य कसं असेल, हे सगळं जाणून घ्यायची आपली इच्छा साहित्य पूर्ण करतं. मग ती ऐतिहासिक कादंबरी असो किंवा विज्ञानकथा, प्रत्येक पुस्तक एका नव्या जगाचा दरवाजा उघडतं. आणि हो, कधीकधी कारण अगदी साधं सरळ असतं, मनोरंजन. दिवसभराच्या धावपळीनंतर एखाद्या रहस्यकथेच्या गुंत्यात हरवून जायला किंवा विनोदी लेखनाने खळखळून हसायला कोणाला नाही आवडणार? हा जो निव्वळ आनंद आहे, हा सुद्धा साहित्याचा एक खूप महत्त्वाचा उद्देश आहे. कधीकधी खरं आयुष्य खूपच तापदायक वाटायला लागतं. अशावेळी साहित्य आपल्याला स्वप्नरंजन किंवा पलायनवादाचा मार्ग देतं. वाचक त्या काल्पनिक जगात स्वतःला विसरून जातो आणि आपल्या अपुऱ्या इच्छा, आकांक्षा त्या कथांच्या माध्यमातून पूर्ण झाल्याचा अनुभव घेतो.
या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे साहित्य आपला अनुभवविश्व समृद्ध करतं. म्हणजे काय, तर आपण स्वतः जे आयुष्य जगलो नाही ते लेखकाच्या शब्दांमधून जगतो.
दुसऱ्यांचे अनुभव वाचून आपण अधिक शहाणे होतो, अधिक सहानुभूतीशील बनतो. आपला जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. याचं एक अगदी ज्वलंत उदाहरण म्हणजे विदा सावरकरांची काळे पाणी. आपण कधी अंदमानच्या त्या तुरुंगात गेलो नाही, पण ही कादंबरी वाचताना तिथल्या वेदना, तो संघर्ष आपण जणू काही स्वतः अनुभवतो. यालाच म्हणतात अनुभवाचं समृद्ध होणं.
अच्छा, तर लेखक लिहितो आणि वाचक वाचतो, पण या दोघांना जोडणारा पूल कोणता? तो पूल आहे भावनेचा आणि याच प्रक्रियेला म्हणतात विरेचन किंवा कॅथार्सिस.
आता विरेचन किंवा केथार्सिस म्हणजे काय? शब्द जरी अवघड वाटला तरी अर्थ अगदी सोपा आहे. याचा सरळ अर्थ आहे मनाचा निचरा होणं. साहित्य वाचून आपल्या मनात ज्या भावना साचलेल्या असतात, दाबून टाकलेल्या असतात, त्यांना एक मोकळी वाट मिळते आणि मन हलकं होतं.
ही कल्पना काही आजची नाहीये, थेट ॲरिस्टॉटलपासून आली आहे. त्याचं म्हणणं होतं की शोकांतिका पाहिल्यावर आपल्या मनातली भीती आणि करुणा बाहेर पडते आणि आपलं मन शांत होतं. गंमत आहे ना? एखादी दुःखी कथा वाचूनही एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळतं.
याचं आपल्याकडचं एक उत्तम आधुनिक उदाहरण म्हणजे भालचंद्र नेमाडेंची कोसला. ही कादंबरी वाचताना अनेक वाचकांना वाटतं की अरे, हे तर आपलेच अनुभव आहेत, आपल्याच मनातली घुसमट इथे व्यक्त झाली आहे. आणि हा जो काही अनुभव आहे ना, हेच एक प्रकारचं विरेचन आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय निघतो? अर्थ हाच की साहित्य हे काही एकट्या लेखकाचं किंवा एकट्या वाचकाचं नसतं. ते त्या दोघांनी मिळून तयार केलेलं एक सामायिक जग आहे.
थोडक्यात सांगायचं तर साहित्याचा उद्देश दुहेरी आहे. एका बाजूला लेखकाला मिळतं निर्मितीचं समाधान, अनुभवाला आकार देण्याचा आनंद, तर दुसऱ्या बाजूला वाचकाला मिळतो एका नव्या जगात शिरण्याचा आणि जीवनाला अधिक जवळून पाहण्याचा आनंद. एकच कलाकृती, पण दोन आरसे.
आणि आता जाता जाता एक विचार. पुढच्या वेळी जेव्हा एखादं पुस्तक हातात येईल तेव्हा क्षणभर थांबा आणि विचार करा की हे पुस्तक आपल्याला काय देणार आहे? जिज्ञासेची पूर्तता, स्वप्नांच्या दुनियेची सफर की भावनांचा निचरा? प्रत्येक पुस्तकात एक वेगळं जग दडलेलं असतं. प्रश्न फक्त हा आहे की पुढचं पुस्तक आपल्याला कोणत्या जगात घेऊन जाणार आहे.